भरदिवसा महाविद्यालयीन तरुणीची छेडछाड, गावगुंडांचा धाडसी कारनामा सीसीटीव्हीत कैद. शहादा शहरातील नामांकित विकास महाविद्यालयाजवळ गुरुवारी दुपारी दोन अज्ञात तरुणांनी महाविद्यालयीन तरुणीची निर्ढावलेपणाने छेड काढली. माझ्यासोबत लॉजला चल अशी अश्लील भाषा वापरत तरुणीला जबरदस्तीने स्पर्श करण्याचा प्रयत्न करण्यात आला. विशेष म्हणजे हे दोन्ही तरुण विना नंबर प्लेटच्या दुचाकीवर आले होते आणि त्यांनी आधीपासून तरुणीची रेकी केल्याचे सीसीटीव्ही स्पष्ट दिसून आले आहे.
सगळं नवीन सुरुवात करू लागलो यावर्षी अजून
मागची जुनीच असेल ना?
हा.
मग हा मग
आपलं जो कॉलेज जुनं आहे, कितीतरी संहिता बदलल्या असतील.
सर, तिच्याकडनं लेखी लिहून घे. तू अर्ज दे की माझ्याजवळ छेडखानी झाली.
ठीक आहे, ती ती देईल सर, ती देईल, स्टेटमेंट देईल.
विद्यार्थी तुला हा बस.
याच्यावर कॉलेज काय करणार?
विद्यार्थी बाहेर जाणार यार, कस काय कॉलेज तिच्या
विद्यार्थिनी कॉलेजची सर.
अरे पण तो पालक आहे का हे अजून तर जेव्हा कॉलेज चालू होतं ना, तर आम्हाला सांगता आलं असतं की पालक नाही हा दुसरा आहे, त्याला लगेच पकडलं असतं आम्ही.
याच्यानंतर आता असा
हे तर पालक पण तपास करायला येत आहेत ना इथं सगळे.
अहो सर, इतकं मॅटर होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही असे स्टेटमेंट करताय, कितपत योग्य आहे सर? तुमची अख्खी सर्व्हिस गेली सर एका विषयामध्ये.
हे बंद करून घे भाऊ.
तुम्ही आमचे गुरु आहात, इतक्या शांततेत मी तुम्हाला सांगतो.
रिपोर्टर आहेत सांगते मग राहू द्या ना.
अरे हो ना, मी बी शांततेतच सांगतोय ना.
बोला, काय कारवाई करणार?
आणि तुला तुला काय म्हटले का ते इथे?
इथं नाही म्हटला तो.
हा.
तो आमच्यासाठी वेट करत होता. आम्ही उल्हास सरांना पण भेटायला गेलो.
घटना महाविद्यालयाच्या कॅमेऱ्यात कैद असूनही प्रशासनाने प्रकरण दडपण्यासाठी विद्यार्थ्यांवर मौनाचा दबाव टाकल्याचा गंभीर आरोप आहे. विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आरोपींना तातडीने अटक करून कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी होत आहे. महाविद्यालय परिसरात महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.